आयडिया व्हिडिओ अंगणवाडीतील मुलांच्या मातांसाठी नमस्ते आजच्या मीटिंगमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे आशा आहे तुम्हाला मागच्या आठवड्याचा आयडिया व्हिडिओ आवडला असेल चला आजच्या कामाची सुरुवात करूया मागच्या आठवड्यातील हाताच्या पंजाचे चित्र काढण्याची क्रियाकृती आणि वयोगटानुसार दिलेले वर्कशीट तसेच पावसाळ्यात उपयुक्त घरगुती टिप्स या व्हिडिओवर तुमचे अनुभव आम्हाला सांगा आता सोबत आणलेली वर्कशीट हातात धरून फोटो काढू फोटो प्रथमच्या पाठवू तोपर्यंत व्हिडिओ इथेच थांबवू चला आता पुढील क्रियाकृती करू जिचं नाव आहे काही करून पाहूया सर्व मातांनी एका रांगेत उभे राहावे प्रत्येक मातेच्या समोर ठराविक अंतरावर एक बादली ठेवा सर्व मातांच्या डोळ्यांवर पट्टी बांधा आता प्रत्येक मातेच्या हातात काठी द्या लीडर मातेने एक दोन तीन म्हटल्यावर सर्व माता आपापल्या समोर ठेवलेली बादली शोधून त्यावर काठीने मारतील जी माता बादलीला सर्वात प्रथम काठीने मारेल ती विजेता असेल ही क्रियाकृती पूर्ण होईपर्यंत व्हिडिओ इथेच थांबू चला, आता क्रियाकृती करू नाव आहे काही नवीन शिकूया लहान मुलांमध्ये सामान्य आणि सहज पसरतो पण हे संक्रमण किती सामान्य आहे हे सांगणे कठीण आहे कारण त्याची सहसा कोणतीही लक्षणे नसतात चला या व्हिडिओ मधून अधिक माहिती घेऊया मुलांच्या पुटात जंत होणे लहान मुलांना जंताचा संसर्ग सहज होतो पण संसर्गाचे प्रमाण किती आहे हे सांगणे कठीण का असते कारण त्याची जंतसंसर्गाची लक्षणे सहसा दिसून येत नाहीत मोठ्या व्यक्तींमध्ये प्रत्येक पाच जणांपैकी एकाला किमान एक प्रकारच्या जनताचा संसर्ग कधी ना कधी अवश्य झालेला असतो लहान मुलांमध्ये तर हे प्रमाण खूप जास्त दिसते संसर्गाची लक्षणे कशी ओळखाल सर्वसाधारणपणे जनतांच्या संसर्गाची कोणतीही लक्षणे दिसून येत नाहीत किंवा ही लक्षणे इतकी सौम्य असतात की ती लक्षात येत नाहीत तुमच्या बाळाला कोणत्या प्रकारच्या जनताचा संसर्ग झाला आहे आणि तो किती प्रमाणात गंभीर आहे हे बाळामध्ये दिसणारी लक्षणे पाहून ओळखता येऊ शकते जसे की भूक न लागणे मळमळ उलट्या आणि अशक्तपणा जेव्हा जनताच्या आळ्या फुफ्फुसात पोचतात तेव्हा दमा देखील होऊ शकतो जनतांच्या संसर्गावर उपचार जवळजवळ सर्वच जनतांच्या संसर्गाचा उपचार हा तोंडावाटे घेण्यात येणाऱ्या औषधातून केला जाऊ शकतो तुमच्या मुलाला कोणत्या प्रकारच्या जनताचा संसर्ग झाला आहे हे ओळखून त्याच्या प्रकारानुसार डॉक्टर औषधे किंवा जंतनाशक उपचार सुरू करतात जनतांपासून संरक्षण सांगितलेल्या गोष्टींचे पालन करून तुम्ही तुमच्या मुलाला जनतांच्या संसर्गापासून सुरक्षित ठेवू शकता नेहमी लक्षात ठेवा की लहान मुलांची खेळण्याची जागा नेहमी स्वच्छ आणि कोरडी असावी लहान मुलांना पाण्याच्या ठिकाणी जसे चिखल डबके किंवा तलावाजावळ खेळायला देऊ नका शौचालयाचा वापर करून आल्यावर हात स्वच्छ धुवा जर तुमचे मूल मोठे असेल तर प्रत्येक वेळी शौचालयाचा वापर करून आल्यावर त्याला हात स्वच्छ धुवण्यास शिकवा मुलांचे नखे वेळच्या वेळी कापून लहान आणि स्वच्छ ठेवा जंतांची अंडी लांब नखांमध्ये अडकतात आणि घरभर पसरू शकतात फळे आणि भाज्या स्वच्छ पाण्याने धुवा हिरव्या पालेभाज्या धुताना विशेष काळजी घ्या कारण त्यात माती आणि धूळ असू शकते नेहमी स्वच्छ पाणी प्या तुम्ही पाणी उकळू शकता किंवा फिल्टर करू शकता आशा आहे की तुम्हाला या व्हिडिओचा फायदा नक्कीच झाला असेल पुढील आठवड्यात तुमचे अनुभव आम्हाला अवश्य कळवा धन्यवाद ह्या व्हिडिओचा तुम्हाला कसा फायदा होऊ शकतो ते सर्व मातांनी एक एक करून गटात सांगा चला आता पुढील क्रियाकृती करू जिचं नाव आहे करून घेऊया बसेल स्वतःचे नाव आणि आवड सांगेल मग आनंदी राग असे वेगवेगळे चेहरे बनवेल बघू किती चेहरे बनवू शकते दिलेल्या वर्कशीट मध्ये मुलांच्या वयोगटानुसार क्रियाकृती दिली आहे त्या समजून घ्या आणि मुलांकडून करून घ्या दिलेली क्रियाकृती आणि वर्कशीट करण्यात मुलाला आनंद वाटला का हा अनुभव आमच्यासोबत नक्की शेअर करा आजच्या क्रियाकृती इथे संपत आहेत अशाच नवीन माहिती आणि क्रियाकृतींसोबत पुढील आठवड्यात पुन्हा भेटू तोपर्यंत स्वतःची आणि मुलांची काळजी घ्या धन्यवाद